Hi, welcome back to Hello Sayali.
hi. आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये अगदी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळे? आणि आपले व्हिडिओज बघताय ना, आम्हाला नक्कीच खात्री आहे तुम्ही आपले रेग्युलरली व्हिडिओज बघताय, तुम्ही छान छान कमेंट्स करताय आणि आम्हाला खूप छान वाटतंय तुमच्या कमेंट्स वाचून. आणि आम्ही लास्ट टाइम जेव्हा हेअर ऑइलचा व्हिडिओ बनवलेला त्यालाही खूप छान रिस्पॉन्स दिला, तुम्ही फेस पॅकचा व्हिडिओ बनवलेला त्यालाही खूप छान रिस्पॉन्स दिला.
हो,
तर तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आम्ही गुडघेदुखीवर सुद्धा तेल दाखवणार आहोत. तर आज मम्मी तुम्हाला दाखवणार आहेत गुडघेदुखीवरती तेल कसं बनवायचं. घरगुती तेल आहे आणि खरंच खूप उपयोगी होणार आहे तुम्हाला हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि फक्त तेलच नाही दाखवणार आहे, तर त्याचबरोबर आम्ही तुम्हाला गुडघ्यावरती लावण्यासाठी लेप सुद्धा सांगणार आहोत, कसा लेप बनवायचा आहे, त्याच्याने तुम्हाला नक्कीच फरक पडेल.
येस. आणि आजकाल सहज सगळ्यांचेच गुडघे दुखतात, ब म्हणजे लेडीजमध्ये बऱ्यापैकी असा प्रॉब्लेम आहे गुडघेदुखीचा. तर खरंच मी तुम्हाला जे तेल दाखवणार आहे ते घरगुती आहे तेल आणि आपल्या घरामध्ये सहज त्या वस्तू उपलब्ध असतात. तसंच मी तुम्हाला ते तेल दाखवणार आहे आणि तुम्ही नक्की बनवा ते तेल कसं आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तेल बनवून यूज करा. कोणाचं आता तुमच्याकडे आजी असतात, आपली आई असते, आपल्या स्वतःचे सुद्धा गुडघे दुखतात. तर खरंच माझे सुद्धा गुडघे दुखत होते, तर मी घरगुती हा उपाय केला तर नक्कीच माझे गुडघे दुखायचे तर थांबले, तर तुमचेही थांबतील, नक्कीच तुम्ही करून बघा.
आणि त्याचबरोबर तुम्ही आपला व्हॉट्सअप नंबर सेव्ह केलेलाच असेल, आम्हाला माहीत आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आहे eight double zero three zero nine zero one double zero. तर तो तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा, कारण तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये आपले असे छान छान ड्रेसेस, जो मी आता घातलेला आहे कॉटनचा ड्रेस आहे हा, आणि मम्मीने नेसलेली साडी, इतक्या छान छान सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत. नवीन स्टॉक अपडेट होत आहे, रोज नवीन नवीन स्टॉक अपडेट होत आहे आमच्याकडे. आणि त्याच्यासाठी तुम्ही नक्की व्हॉट्सअप नंबर हा सेव्ह करून ठेवा, व्हॉट्सअप कॅटलॉग चेक करत राहा आणि व्हॉट्सअपचे स्टेटसही बघत राहा. तुम्हाला ड्रेसेस, साडी, पर्सेस असे सगळे वेगळे वेगळे रोज नवनवीन स्टेटस बघायला मिळतील. विथ प्राइस असणार आहे, तर तुम्हाला जे ऑर्डर करायचं आहे ते तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता.
येस, खूप छान छान आहे ड्रेस मटेरियल, बॅग सुद्धा आहेत, म्हणजे पर्स सुद्धा आहेत.
हो,
नॉर्मल पर्स पासून तर इम्पोर्टेड पर्स पर्यंत सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला पावसाचं कुठेही बाहेर जायचं नाही, घर बसल्या ऑर्डर करायचं. तुम्हाला हवं ते प्रोडक्ट ऑर्डर, फक्त स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर करा बस. आणि सालीने सांगितल्याप्रमाणे आपला व्हॉट्सअप नंबर आहे आठशे आणि तीस नव्वद आणि शंभर. तर नक्की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि व्हॉट्सअपला जाऊन आपला कॅटलॉग बघा आणि स्टेटस हमेशा बघत राहा. चला आता आपण तेल कसं बनवायचं ते दाखवते मी तुम्हाला.
चला उशीर न करता आता आपण तेल बनवायला सुरुवात करूया.
चला तर तर हे बघा, हे आहे राईचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल. हे पाव किलो मोहरीचं तेल आहे. हा लसूण, हा वेखंड आणि हे आलं आणि हा ओवा. तर हे सगळं आपल्याला कसं करायचं मी दाखवते तुम्हाला. चला तर आपण आपण तेल बनवायला चालू करूया.
आता ही मी घेतलेली आहे ते लोखंडाची कढई. तुमच्याकडे लोखंडाची असेल तर लोखंडाची घ्या, लोखंडाची नसेल तर दुसरी कुठलीही घेतली तरी चालेल. हे मी या कढईमध्ये ओतते. हे दोनशे ग्राम आहे मोहरीचं तेल. तुम्हाला जास्त स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही जास्त आणू शकता तेल, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आता हे काय करायचं आपल्याला, हे सगळं हे थोडं खलबत्त्यामध्ये थोडं ठेचायचं, म्हणजे काय होणार त्याचा अर्क ना सगळं तेलामध्ये उतरणार. हा लसूण तुम्हाला माहितीच आहे, हे लसूण किती चांगला चांगल्या प्रकारे उपयोगी असतो आणि आपण नेहमीच्या रोजच्या जेवणामध्ये आपला लसूण असतो भाजीमध्ये. हा आपला लसूण ठेचून झालेला आहे. आपण थोडा थोडा ठेचायचा आहे. आता आलं ठेचूया. हे काय होतं ना, असं थोडं ठेचून घेतलं का त्याचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरतो. तर हे आपलं आलं ओबडधोबड ठेचून झालेलं आहे. ओवा सुद्धा आपण थोडासा ठेचून घेऊया, कारण अर्धा जरी ओवा झाला ना ठेचून, अर्धा अर्धा असं छोटे छोटे तुकडे, की त्याचा सुद्धा अर्क पूर्ण तेलामध्ये उतरतो. आणि हा आहे वेखंड. तुम्हाला तर माहितीच आहे वेखंड किती चांगल्या प्रकारे औषधी आहे. वेखंड आपण लहान मुलाला सुद्धा देतो, त्याच्यामुळं वेखंड हा खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे इफेक्टिव्ह असं अशी वस्तू आहे. आता हे आपण तेलामध्ये टाकूया. लसूण टाकलंय, वेखंड टाकलंय, आता हे ओवा टाकूया आणि हे आलं टाकूया. हे बघा छान मस्त तेलाला जरा उकळी आली. हे चांगलं उकळून द्यायचं. हे सगळ्याचा अर्क आहे ना तेलामध्ये उतरला पाहिजे. असं जरा लालसर असं आपण फोडणी कसं देतो आणि आपण कांदा कसा परततो लालसर, तसं हे सगळं लालसर होऊन द्यायचं. लालसर झालं ना की याचा सगळा अर्क त्या तेलामध्ये निघून येतो.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी एक लेप सुद्धा सांगते. रक्तचंदनाची पावडी उगळायची, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आणि प्राजक्ताची पाणी असतात ना ती तीन चार घ्यायची, मिक्सरमध्ये थोडी बारीक करायची आणि ती त्याच्यामध्ये घालायची आणि तो लेप गुडघ्यावर दुपारी लावायचा. एवढा इफेक्टिव्ह लेप आहे ना तो, तर खरंच तुम्हाला डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज लागणार नाही. नक्कीच तुमचे गुडघे दुखत असेल, गुडघा सुजला असेल तर त्याच्यावर हा अप्रतिम असा लेप आहे. नक्की तुम्हाला गुडघे दुखत असेल तर तुम्ही लावून बघा, करून बघा हा उपाय, नंतर कमेंट करून सांगा आम्हाला.
आणि तो लेप एक तास ठेवायचा आहे गुडघ्यांवरती, दुपारी लावायचा.
हो, दुपारी लावायचा आणि एक तास ठेवायचा. तर नक्कीच तुम्हाला गुडघ्याला खूप चांगल्या प्रकारे इफेक्टिव्ह होणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त हे तेल आहे ना, तर मी ही तुम्हाला हे तेल दाखवते. हे तुम्हाला कुठं सुजलं असेल, गुडघा दुखला असेल तर हे तेलाने ना दोन चार पाच मिनिट अशी थोडी मालिश करायची आणि रात्रीच्या वेळी लावायचा. हे तेल रात्रीच्या वेळी लावायचं आणि रात्रभर म्हणजे ते मुरणार आपल्या गुडघ्याला आणि छान असा त्याचा इफेक्टिव्ह होणार. आणि तुम्ही एकदाच लावायचं असं नाही आहे, रोज लावा. तुमचे जर गुडघे दुखत असेल, पाय दुखत असेल, हे तेल असं आहे ना, तुम्ही कुठेही तुम्हाला सूज आली असेल त्याच्यावर लावला, तुम्हाला हाताला कुठं पण जखमेवर लावायचं नाही, फक्त सुजेल आणि दुखणं ह्याच्यावरच हे तेल उपयोगी आहे. आणि तो मी तुम्हाला लेप सांगितला तो सुद्धा सुजनवर आणि दुखत असेल तर त्याच्यावरच लावू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला इफेक्ट होणार आहे त्या लेपचा सुद्धा आणि हे तेलाचा सुद्धा. तर नक्कीच तुम्ही करा. मी तर सांगेल डॉक्टरकडे, मी तर असं तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही डॉक्टरकडे न जा, जरूर जा. डॉक्टरच्या गोळ्या असतील तुम्हाला तर त्याही चालू ठेवा, त्याच्याबरोबर तुम्ही हा सुद्धा प्रयोग करा, तर नक्कीच तुम्हाला फायदा नक्कीच मिळणार आहे. कारण कधीही घरगुती औषधचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही शरीरावर, त्याच्यामुळे तुम्ही घरचा सुद्धा उपाय नक्की करा. डॉक्टरचे औषध असेल तेही चालू ठेवा.
आणि तुमचे जर गुडघे दुखत असतील तर तुम्ही डॉक्टरकडे नक्की जा, कारण गुडघे दुखण्याचं कारण काय आहे हे डॉक्टर त्याचं बरोबर निदान करतील, त्याच्यानुसार तुम्हाला औषधही देतील. कधी कधी बायकांमध्ये जास्त हा प्रॉब्लेम असतोच गुडघेदुखीचा, कारण कॅल्शियमचा प्रॉब्लेम असतो इंडियन लेडीजमध्ये, vitamin B twelve, vitamin D three ह्या सगळ्याचा कमतरतेमुळे सुद्धा गुडघेदुखी असू शकते.
येस
तर ते सगळं डॉक्टर चेक करतील किंवा दुसरेही काही प्रॉब्लेम असतात गुडघ्यामध्ये, काहींच्या पाणी होतं, बरेच काही प्रॉब्लेम्स असतात, तर ते डॉक्टर त्याचं नक्की निदान करतील. त्याच्यामुळे डॉक्टरकडे तुम्ही नक्की जा आणि हा आपला घरगुती उपाय सुद्धा करा.
येस.
पण हा घरगुती उपाय तुम्हाला विदाउट डॉक्टर विना करायचा नाही आहे. फक्त असं नॉर्मल तुम्हाला काही सुजत असेल तरच तुम्ही घरच्या घरी करा, नाहीतर तुमचे फार दुख गुडघे दुखत असतील, तुम्हाला फार कुठे असं सुजलं असेल तर नक्की डॉक्टरचा सल्ला घ्या आणि हा सुद्धा उपाय करा. डॉक्टरच्या इलाजाबरोबर हाही उपाय तुम्ही करा.
आणि हे तेल तुम्ही पाठीला लावू शकता, पूर्ण पायालाही लावू शकता.
हो.
म्हणजे माझे मिस्टर खेळायला जातात, रविवारी त्यांचे खूप पाय दुखतात खेळून आल्यानंतर, ते पूर्ण दिवसभर खेळतात, रोज तर जातातच पण रविवारी पूर्ण दिवसभर खेळतात. तर तेव्हा त्यांना बॅक पेन होतं, लेग पेन होतं, मग ते तेव्हा मम्मींना म्हणतात मम्मी तेल लाव ना, मम्मी मसाज कर ना. मग तेव्हा हे तेल त्यांना लाव लावतो आम्ही आणि त्याचा खरंच त्यांनाही उपयोग होतो. तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि तुम्ही तर बघितलेलंच आहे, तेलामध्ये काय राईचं तेल आपण खातोच, म्हणजे खाणारे खातातच राईचं तेल, लसूण आपण खातो, ओवा खातो, अद्रक खातो आणि वेखंड, वेखंड तर हे एक नंबर औषधी आहे, तर तुम्हाला माहितच आहे. लहानपणी मुलांना सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर ह्या वस्तूचा तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाहीये, चांगलाच उपयोग होणार आहे तुमच्यासाठी. तर नक्की तुम्ही करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही जे पण सांगतो ना ते पहिल्यांदा आम्ही आमच्यावर प्रयोग करतो, नंतर तुम्हाला सांगतो. आम्ही असं डायरेक्टली तुम्हाला कुठलंच प्रोडक्ट सांगत नाहीये.
आणि हे तेल मम्मींनी तीन चार वर्षांपूर्वी पहिल्यांदा बनवलेलं, तेव्हापासून मम्मी हे यूज करतायत.
येस,
म्हणजे तीन चार वर्षांचा हा अनुभव आहे आणि त्याच्यानंतरच आम्ही तुम्हाला दाखवतोय.
अनुभव हो. आणि साड्या सुद्धा, ड्रेस सुद्धा आम्ही स्वतः पहिला घालतो, आम्ही स्वतः पहिला यूज करतो, नंतर तुम्हाला सांगतो.
मी स्वतः ते ड्रेस, साडी, पर्सेस यूज करतो, क्वालिटी चेक करतो आणि मगच ते तुमच्यापर्यंत आणतो.
आणि कॉटनच्या सुद्धा आपल्याकडे साड्या आहेत, कॉटनचे ड्रेस सुद्धा आहेत. तर तुम्ही नक्की कॅटलॉग चेक करा, तुम्हाला सगळं प्राइस सकट सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्हाला आवडलं तर स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर करा, सोपं आहे. तर हे बघा, हे आपलं तेल बऱ्यापैकी आता झालेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे प्रोडक्ट घेतलेले आहे ना, साड्या, dress dress one piece, gown, फिटिंगचे dress सुद्धा आहेत आपल्याकडे आणि पर्स सुद्धा आहेत. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे घेतलेले आहेत ना, तर खरंच खूप चांगल्या कमेंट आहेत, खूप चांगले मेसेज देत आहेत. पर्सेस सुद्धा एकदम खूप कमी प्राइसमध्ये पर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर नक्की तुम्ही घ्या. आम्ही तुम्हाला ह्याच्यासाठी सजेस्ट करतो की चांगली व्हरायटी आहे, प्राइस कमी आहे, व्हरायटी चांगली आहे. हे बघा, आता हे आपलं तेल रेडी झालेलं आहे.
आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यानंतर आम्ही नक्कीच तुम्हाला एखादा व्हिडिओ असा टाकणारच आहे हेअर मास्कचा. हे बघ, मी माझ्या केसांना नेहमी लावते हेअर मास्क, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ सगळे बघत जा.
दर रविवारी मम्मी रात्री लावतात तो हेअर मास्क.
हो, तर तो कसा बनवायचा, काय बनवायचा, कधी लावायचा, कसा लावायचा, ती मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवणार आहे तो व्हिडिओ सुद्धा. तर तुम्ही आपला फेस मास्कचा व्हिडिओ बघितलाच असेल आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्कीच जाऊन बघा. आपले खूप सारे व्हिडिओज असतात, रेसिपीचे असतात, फेस मास्कचा आहे, हेअर ऑइलचा पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, आपले रेसिपीचे सुद्धा व्हिडिओज असतात. चला आता आपण हे तेल गाळून घेऊया. आपली चहाची गाळणी असेल ना त्याने गाळून घेऊया, नाही तर तुमच्याकडे पातळ कपडा असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही गाळू शकता. हे मटेरियल बघा, आपण जे टाकलंय ओवा, आलं, हे सगळं लाल झालेलं आहे. असं पूर्ण चांगलं लाल होऊन द्यायचं, म्हणजे त्याचा अर्क पूर्ण तेलामध्ये उतरतो. हे बघा, हे छान मस्त आपलं तेल तयार झालेलं आहे. आणि हो, बरं झालं मला लक्षात आलं, हे तेल तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आणि तुम्हाला जेव्हा लावायचं ना तेव्हा आपल्या छोट्याशा वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि ते गरम करून लावायचं. कोमट कोमट लावायचं, थंड लावायचं नाही, कोमट कोमट लावायचं आणि जास्त गरमही लावायचं नाही, असं कोमट करून नंतर लावायचं. आणि हे तेल तुम्ही दोन तीन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. एका बॉटलमध्ये भरायचं, काचाच्या बॉटलमध्ये भरा, नाही तर अशी दुसरी कुठली बॉटल असेल तरी चालेल. आणि स्टोअर करून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाहीये, फ्रीजच्या बाहेरच ठेवा. फक्त लावताना थोडं घ्यायचं आणि गरम करून लावायचं. तर हे आपलं झालेलं आहे रेडी तेल.
कसं वाटलं तुम्हाला तेल हे नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि मग आम्हाला कमेंट करून सांगा.
येस
त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि जो लेप सांगितला आहे, रक्तचंदनाची बाहुली उकळायची आणि त्याच्यामध्ये हळद पावडर टाकायची, त्याच्यामध्ये चार पाच प्राजक्ताची पानं वाटून टाकायची आणि तो लेप गुडघ्यांना दुपारी एक तास लावायचा. त्याच्याने तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हे तेल रात्री लावायचं आहे कोमट करून.
येस तर तुम्ही बघितलेलंच आहे सगळा व्हिडिओ, काय काय मटेरियल आहे, कसं कसं यूज केलेलं आहे, ते थोडं ठेचून टाकले, हे सगळं मी जसं दाखवलं ना त्याप्रमाणेच तुम्ही त्याप्रमाणेच तुम्ही करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला त्याचा इफेक्ट होणार आहे. आणि आपल्या व्हॉट्सअप कॅटलॉग जाऊन बघा, आपले सगळे प्रोडक्ट्स बघा आणि आमचे असेच नवनवीन आणि वेगवेगळे असे व्हिडिओज असतात ते सुद्धा तुम्ही बघत जा. आमचे शॉर्ट व्हिडिओजसुद्धा असतात सासूबाईंची सायली, ते सुद्धा तुम्ही बघत जा. की ते आपली एन्जॉय असते, मजाक मस्ती असते, थोडंसं मनोरंजन असतं, बस.
चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.